नमो नमः. मम नाम गौरी शीतल संदीप ढमनगे इति. अहं मुम्बईनगरे वसामि. अहं दशमी कक्षायां पठामि. पार्ले टिळक विद्यालय इति मम पाठशाला. अहं चतुर्थे संघे सहभागी अस्मि. सर्वप्रथम मी या स्पर्धेचे आयोजक माननीय सातपुते सरांचे आभार मानते. त्यांनी संस्कृत भाषा जतन करण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केली. मी आज तुळसी या विषयावर दोन श्लोक सादर करणार आहे. भारतवर्षे सर्वासु वनस्पतीषु तुलसीपादपः सर्वाधिकमादरं प्राप्यते. अस्मिन् पादपे असंख्यकाः गुणाः सन्ति. भागवतपुराणे अपि तुलसीमाहात्म्यं वर्णितमस्ति. तुलस्याः महिमा चिकित्साक्षेत्रे अपि गरीयसी. अत एव अहं तुलसीविषयकं द्वौ श्लोकौ पठितुम् इच्छामि. प्रथमः श्लोकः. तुलसीकाननं चैव गृहे यस्यावतिष्ठति तद्गृहं तीर्थभूतं हि नायान्ति यमकिङ्कराः. अर्थ, ज्या घरामध्ये तुळशीचे वन असते त्या घरामध्ये यमाचे दास कधीही येत नाहीत. म्हणजेच ज्याच्या घरी तुळशीचे वन असते त्याच्या घरी अकाल मृत्यूचे भय कधीही राहत नाही. द्वितीयः श्लोकः. वृंदा वृंदावनी विश्वपूजिता विश्वव्यापिनी पुष्पसारा नंदिनी च तुलसी कृष्णजीवनी एतन्नामाष्टकं चैव स्तोत्रनामार्थसंयुतं यः पठेतां च सम्पूज्य सोऽश्वमेधफलं लभेत. अर्थ, वृंदा वृंदावनात राहणारी, विश्वाकडून पूजली जाणारी, विश्वव्यापक, पुष्पसारा, नंदिनी, तुळसी आणि कृष्णजीवनी हे आठ नाव असणारे स्तोत्र जो पाठ करून तुलसीचे पूजन करतो त्याला अश्वमेध यज्ञा इतकेच फळ मिळते. जयतु संस्कृतम, वदतु संस्कृतम.